थॉमस एडीसन ही त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा थॉमस एडीसन शाळेत जात होते. एक दिवशी ते शाळेतून एक पत्र घेऊन आले. ते पत्र आपल्या आईजवळ देत म्हटले, आई, या पत्रात काय लिहिलंय? हे पत्र मला शाळेतून दिलं आहे आणि सांगितलं आहे की हे पत्र आईला मोठ्याने वाचायला सांग. आईने ते पत्र उघडून वाचायला सुरुवात केली. पत्र वाचता वाचता आईचे डोळे पाणावले. तिने थॉमसला मिठीत घेतलं. थॉमसने विचारलं, आई, या पत्रात काय लिहिलं आहे? तिने ते पत्र जोरात वाचायला सुरुवात केली. थॉमस, याच्यात लिहिलंय, तुमचा मुलगा थॉमस खूप हुशार विद्यार्थी आहे आणि त्याला शिकविण्यासाठी आमच्या शाळेत एकही हुशार शिक्षक नाही, म्हणून आम्ही त्याला इथे शिकवू शकत नाही. तुम्हीच त्याला घरी शिकवा. त्या दिवसानंतर थॉमसला त्याची आई घरीच शिकवू लागली. थॉमस पण खूप मन लावून अभ्यास करू लागला आणि एक दिवस असा आला की थॉमस एडीसन जगातील सर्वात मोठे इन्व्हेंटर व बिझनेसमॅन बनले आणि थॉमसनेच बल्बचा शोध लावला. त्यांच्या कामात त्यांनी खूप यश मिळवले. या दरम्यान थॉमसच्या आईचं निधन झालं. एके दिवशी थॉमस आपल्या घराची साफसफाई करत होते. सफाई करत असताना त्यांना लहानपणी जे शाळेतून पत्र दिलं होतं आईला देण्यासाठी, ते त्यांना मिळालं. त्यांनी ते पत्र वाचायला सुरुवात केली. त्यात लिहिलं होतं, तुमचा मुलगा मानसिकदृष्ट्या कमजोर आहे, त्यामुळे त्याला ह्या शाळेत शिकू शकत नाही. तुम्ही त्याला घरीच ठेवा. हे वाचताच थॉमसच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांच्या मनात आलं, आईने त्यावेळी पत्रातला मजकूर खराखुरा वाचला असता तर कदाचित मी जो आज थॉमस एडीसन आहे तो मी नसतो. आईचे माझ्यावर खूप उपकार आहे. आज तिच्यामुळेच मी इन्व्हेन्शन करू शकलो. आपण बऱ्याच वेळा लोकांना असे काही शब्द बोलतो, त्याने ती व्यक्ती मनातून पूर्ण तुटून जाते. अशा वेळी त्यांचा आत्मविश्वास वाढवला पाहिजे. खरं बोलायचं म्हणजे शब्दात खूप ताकद असते, म्हणून चांगल्या शब्दांचा आपल्या बोलण्यात वापर केल्याने आपल्या जीवनात व आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून शब्दांकडे लक्ष द्या. एक शब्द एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त किंवा उज्ज्वल करू शकते.